नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. आजचा टोमॅटो बाजारभाव सर्वाधिक मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, पारनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आता बघा, टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आता पोकळी तयार झालेली आहे, मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे, परंतु पुरवठा मोठ्या प्रमाणात होत नसल्यामुळे टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ आता अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सध्या काय परिस्थिती आहे. सरासरी दर 20 ते 30 रुपयापर्यंत आहे. टॉप क्वालिटी जी काय पनवेल असेल, अमरावती असेल, इथे 35 ते 40 रुपये प्रति किलोप्रमाणे टोमॅटोचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट असतील, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, यांचे मार्केट रेट आता वाढायला सुरुवात झाली आहे. कारण का 60% क्षेत्रफळाचं म्हणजे जवळजवळ 14 लाख हेक्टरवरती महाराष्ट्रात नुकसान झालं आहे खरीपाचं. या खरीपामध्ये टोमॅटो हे महत्त्वाचं पीक आता नगदी पीक मानलं जातं. पहिल्या लागवडीतील टोमॅटो आता संपलेला आहे. दुसऱ्या लागवडीतील टोमॅटोंना मोठ्या प्रमाणात फटका बसल्यामुळे ॲव्हरेज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं घटलं आहे. चला तर बघूया अशा परिस्थितीत काय बाजारभाव आहे. नागपूर मार्केट 670 क्विंटल अवकाले 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 20 ते 30 रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट दिंडोरी मार्केट 4000 क्विंटल अवकाले 600 रुपये ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दिंडोरी शहरामध्ये सरासरी दर 6 रुपये ते 15 रुपये दिंडोरी या ठिकाणचा latest tomato market updated. Kolhapur 302 quintal अवकाले 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी 10 ते 15 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पनवेल मार्केट 840 क्विंटल अवकाले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल शहरामध्ये सरासरी दर 30 ते 40 रुपयापर्यंत पनवेल या ठिकाणचा latest market rate. Pune market 1224 quintal अवकाले 800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर 8 रुपये ते 20 रुपयापर्यंत लेटेस्ट मार्केट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट चंद्रपूर 850 क्विंटल अवकाले 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. 22 रुपयापर्यंत सर्वाधिक टॉप मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट आजचा आहे. लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा रेट आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर 1500 रुपये, पुणे मांजरी 2500 ते 3000 रुपयेपर्यंत, पुणे 2000 ते 2200 रुपये, कामठी 3000 रुपये, पनवेल 3500 ते 4000 रुपये, भुसावळ 2000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेटेड रेट आपल्याला सांगता येतो. त्याचप्रमाणे कोल्हापूर 1500 रुपये, पुणे मांजरी 2500 रुपये, वाई 2300 रुपये, कामठी 2500 रुपये, भुसावळ 2200 रुपयापर्यंत लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.